जेव्हा मुलं आपल्या आईवडिलांना सोडून जातात तेव्हा त्यांना खूप दुःख होत असतं. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक मुलगा तब्बल 10 वर्ष आईवडिलांना सोडून गेला होता. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. रेल्वे स्टेशनवरचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा ही महिला स्टेशनवरून जात होती तेव्हा तिला एक भिकारी दिसला. खरं तर तो भिकारी तिचा मुलगा होता हे जेव्हा तिला समजलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहू शकता. 10 वर्षापूर्वी हाच मुलगा आईवडिलांना सोडून गेला होता. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्या मुलाला आई घरी घेऊन जाण्यासाठी त्याची समजूत काढताना इथं तुम्हाला दिसत आहे. त्याचबरोबर आसपासची लोक त्या मुलाची सुद्धा समजूत काढताना इथं तुम्हाला दिसतील. 10 वर्षापूर्वी ताटातूट झालेल्या या मायलेकांची भेट पुन्हा झाली. आईवडिलांना तुम्ही कधीही सोडून जाऊ नका, त्यांना खूप त्रास होतो, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.